ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रभू प्रिय सज्जन हो, सातव्या अध्यायापासून नवव्या अध्यायापर्यंत विज्ञानासह ज्ञानाचे जे वर्णन केले ते खूपच गंभीर असल्याने पुन्हा तो विषय स्पष्टपणे समजाविण्यासाठी या अध्यायाचा आरंभ केला. येथे पहिल्या श्लोकात भगवंत पूर्वोक्त विषयाचे पुन्हा वर्णन करण्याची प्रतिज्ञा करतात. ओम श्री परमात्मने नमः. श्री भगवान उवाच. भगवंत म्हणाले पार्थाला, सांगतो परमरहस्य तुझला, तू अतिप्रिय मजला बा अर्जुना. जे ऋषी महर्षी देवगण नसे तया माझी जाण, मी जयांचे उगमस्थान ते कसे जाणतील मजला. मी महेश्वर अनादि चिरंतन, ऐसी जया माझी जाण, तोच ज्ञानी निज्ञानवान जाण तू अर्जुना. असे जाणता मज अस्तित्वाला, मग तो मनमुक्त जाहला, जन्म मृत्यूच्या त्या शृंखला तुटल्या त्याच्या. अहिंसा समता संतोष दान धर्म आणि यश, सर्व भाव भावनांचा भास तो माझेच कारणे. मज पासोनी प्रकटती चराचर, सप्त महर्षीनी मनुचार, अनुभवा येतात गुण आकार माझेच ठाई. ते आत्मतत्वच जग बनून प्रकटत, हे ज्ञानी जाणतात, मग या जगती राहतात निर्द्वंद्व होऊन. सर्व मज ठाईच उपजती, मज पासोनी सर्व प्रकृती, समत्व भावाने पावती ज्ञानी मजला. ते सावधान होऊन मन अर्पिती, भजती नाचती नि गाती, ऐसे मजसाठी कीर्तन करती निरंतर.
ऐसे जे सतत ध्यानयुक्त, जे मज प्रीतिपूर्वक भजतात, मग मजसी ते येऊन मिळतात, बुद्धियोग लाभता. आत्मज्ञानाचा पसरता प्रकाश, होतसे तो अविद्यानाश, अहंभावाचा संपणे भास, तीच मुक्ती अर्जुना. तू परमपवित्र पावन, दिव्य अजन्मा भगवान, तू ब्रह्म शाश्वत सनातन शब्दातीत. ऋषी देवर्षी भक्तगण नित्य करती तुझे वर्णन, ते असित देवल मुनिजन अखंडित. तव स्वरूप न जाणतात देव असो वा दैत्य, तू सांगितले निर्विवाद सत्य भगवंता मजला. तुझे ते स्वसंवेद्य असणे, विश्वरूप घेऊन प्रकटणे, अखिल विश्वाचे ते भासणे तुझेच ठाई. तुझ्या ज्या दिव्य विभूती सांगतयांची महती, तुझी जी चराचरात व्याप्ती, कर कथन मजला. देवा कर मज कथन, करू कसे तुझे चिंतन, करावे कसे तुझे स्मरण, सांग मजला. तव अमृत वचन ऐकून नच झाली तृप्ती अजून, सांग त्या विभूती विस्तारून मजला देवा. श्री भगवान उवाच. अर्जुना तू अतिप्रिय मजला, म्हणून सांगतसे दिव्य विभूती तुझला. परी माझ्या अनंत विस्ताराला अंत नाही. मीच असे ते आत्मतत्व, जे सर्व भूतामध्ये स्थित, सर्व जीवांचा आदिमध्य अंत मी अर्जुना. मी विष्णू आदित्यात, सूर्य मी ताऱ्यात, मरीची मी मरुतात, नी चंद्र नक्षत्रात. सामवेद मी वेदात, इंद्र मीच देवतात, मन मी इंद्रियात, नी चैतन्य जीवा ठाई. शंकर मी रुद्रात, कुबेर मीच धनिकात, वसू मी अग्नित, नी मेरू शिखरा माझी. मी बृहस्पती पुरोहितात, कार्तिक स्वामी सेनापतीत, समुद्र मी जलाशयात, जाण अर्जुना. भृगु मी महर्षित, ओंकार मी वाणीत, जप मीच यज्ञात, नी हिमालय स्थावरी. अश्वत्थ मी वृक्षात, नारद मीच देवर्षित, कपिल मुनी मी सिद्धात, नी चित्ररथ गंधर्वा माझी.
उच्चैश्रवा मी घोड्यात, ऐरावत मीच हत्तीत, चक्रवर्ती मी मनुष्यात जाण अर्जुना. वज्र मी शस्त्रात, कामधेनू गायीत, वासुकी मी सर्पातनी, कामदेव प्रजनात. अनंत मी नागात, वरुण मी जलदेवतात, अर्यमा मी पितरात, नियम शासका माझी. प्रल्हाद मी दैत्यात, महाकाल मी मृत्यूत, सिंह मी पशुत, नि गरुड पक्षा माझी. पवन मी वेगवानात, राम मीच शस्त्रधाऱ्यात, मगर मी मत्स्यात, नि गंगा जलप्रवाहा माझी. वाद मी वाद विवादात, ब्रह्मविद्या मीच विद्यात, मीच सृष्टीचा आदी मध्य अंत जाण अर्जुना. अकार मी अक्षरात, द्वंद्व मी समासात, मीच काल नि कालातीत, ते चैतन्य निरंजन. मृत्यू मी संहारात, मीच उद्भवे भविष्यात, कीर्ती नाम मज स्त्रियात, नि स्मृती क्षमा गुणा माझी. बृहत्साम मी सामवेदात, गायत्री मी छंदात, मार्गशीर्ष मी मासात, नि वसंत ऋतू माझी. छल कपटात मी द्यूत, तेज मीच तेजस्व्यात, सत्व मी सात्विकात, नि जय दृढ निश्चया माझी. छल कपटात मी द्यूत, तेज मीच तेजस्व्यात, सत्व मी सात्विकात, नि जय दृढ निश्चया माझी. वासुदेव मी यादवात, अर्जुन मी पांडवात, व्यास मुनी मी मुनीत, नि शुकाचार्य कवी माझी. दंड मी शासनात, नीती विजय इच्छिणाऱ्यात, मौन मी गुपितात, नि ज्ञान ज्ञान्या माझी. सर्व सृष्टीचे प्रकटन घडतसे मज चैतन्यातून, सर्व चराचर होती निर्माण मज ठाईच. माझ्या या विभूतीना अंत नाही अर्जुना, थोडक्यात वर्णिले तयाना मी तुझसाठी. जेथे प्रेम आणि दयाळूपण तेच माझे निवासस्थान, तेथेच माझे नित्य प्रकटन जाण अर्जुना. माझं हे अनंत विस्तारण जाणण्या अति कठीण, सर्व हे विश्व प्रकटन माझ्या एका अंशाठाई. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे विभूतियोगो नाम दशमोऽध्यायः. गोपाल कृष्ण भगवान की जय.